आपण सह्याद्री शेतकरी संघटनेचे राज्याचे अध्यक्ष आहात.
हा, नमस्कार.
वारुळवाडी येथील संस्थेने म्हणजे शाळेने जी भिंत बांधलेली, रस्त्याच्या कडेला जे संरक्षण कठडा बांधलेला आहे तो काढून टाकावा अशी तुमची मागणी आहे.
बरोबर. आहे.
नेमका प्रॉब्लेम तुम्हाला काय?
वाणी साहेब नमस्कार. तर आता विषय तो त्या संदर्भामध्ये असा आहे की सुरुवातीला मी बाईटमध्ये सांगितलेलं की ही भिंत वारवाडी गावचा जो रस्ता आहे, नारायणगाव वारवाडी गुंजळवाडी सावरगाव पारुंडे येणेरे अशा पद्धतीचा तो रस्ता आहे आणि तो रहदारीचा रस्ता आहे. तर त्या संदर्भामध्ये ती जी भिंत आहे, आता त्याच्यानंतर मी बाईट दिल्याच्यानंतर PWDचे अधिकारी आले. PWDच्या अधिकाऱ्यांना कालच आम्ही बोलावून घेतलं आणि त्यांना स्पष्ट विचारलं की ही भिंत तुमच्या हद्दीत आहे का? ते म्हणले हो.
भिंत न पाडता परत निघून गेले.
ऐका, थांबा मी जरा बोलतो मध्ये सर. त्यांना सांगितलं ही भिंत तुमच्या हद्दीत आहे का? ते म्हणले हो आमच्या हद्दीत आहे. मग त्यांना विचारलं की तुम्ही शैक्षणिक संस्थेला याचं काही म्हणजे परवानगी दिली का बांधण्याच्या करता? ते म्हणले नाही, परवानगी वगैरे नाही. मग त्यांना आम्ही असं बोललो की तुम्ही ही भिंत मग काढा, तुमच्या अखत्यारीत आहे, तुमच्या हद्दीमध्ये आहे तर पाडून टाका. त्याच्यानंतर मग शैक्षणिक संस्थेचे पदाधिकारी त्या ठिकाणी आले. पदाधिकाऱ्यांनी असं म्हणणं मांडलं की त्यांची पूर्वीची भिंत आहे दगडी बांधकाम, खूप मोठी जाडी, तिचा पाया खचलेला आहे. तर त्यांनी मुद्दा असा मांडला की ही जर संरक्षण भिंत जी आताची जी टाकलेली आहे नवीन नवीन, तर ती भिंत काढली तर त्या भिंतीला धोका होऊ शकतो किंवा कोसळू शकते आणि जाणाऱ्या येणाऱ्या नागरिकांना, ग्रामस्थांना काही अपघात होऊ शकतो, असं त्यांचं म्हणणं आलं. म्हणजे ग्रामस्थांनी त्यांची बाजू मांडली, पदाधिकारी शैक्षणिक संस्थेचे पदाधिकारी त्यांनी त्यांची बाजू मांडली आणि मात्र हे सगळं घडत असताना PWDचे अधिकारी काही बोलले नाही, एक शब्द काही बोलले नाही.
अध्यक्ष, माझा प्रश्न असा आहे, शैक्षणिक संस्थेने जे बांधकाम केलेलं आहे त्याचं अतिक्रमण आहे, त्याची तुम्ही खातरजमा केली?
बोला. हो, खातरजमा केली. आम्ही मेजरमेंट काल लावलं होतं तिथं PWDच्या अधिकाऱ्यांनी.
ती भिंत किती मीटरच्या आत आहे?
ते भिंतचं आता बांधकाम आहे ते 3-4 मीटर, 4 मीटर पर्यंत आहे.
रस्त्याचं जे काम झालंय, रस्त्याचं जे काम झालंय किती मीटर रुंदीचं झालंय?
सेंटर पॉईंट पासून 4 मीटर,
7 मीटर आणि 1-1 मीटर पेविंग ब्लॉक, म्हणजे 9 मीटर.
प्लेइंग ब्लॉक, हो, 9 मीटरचा आहे.
ती भिंत 9 मीटरच्या आत आहे का बाहेर आहे?
9 मीटरच्या बॉर्डरवरती,
म्हणजे बाहेर आहे का आत आहे?
बाहेर पण नाही ना आत पण नाही, असे बॉर्डरवरती.
साहेब, माझा प्रश्न काय आहे, 9 मीटरच्या आतमध्ये आहे, 8.5 मीटर आहे का 9 मीटरच्या पुढे आहे?
ते 4 मीटर वरती सेंटर पॉईंट पासून.
सेंटर पॉईंट पासून.
म्हणजे अतिक्रमण आहे.
अतिक्रमण आहे. PWचे अधिकारी उपस्थित होते त्या ठिकाणी.
अधिकाऱ्यांचं जाऊ दे, तुमचं म्हणणं आहे अतिक्रमण आहे आणि अतिक्रमणात नसेल तर?
अतिक्रमण आहे. नसेल तर आहेच, तर नसेल.
साहेब, तुम्ही स्वतः मोजून पाहिले?
अधिकारी होते, आम्ही ग्रामस्थ. ऐका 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 वाणी साहेब, आम्ही ग्रामस्थ या हिशोबाने आम्ही सांगतो ती ती भिंत जी आहे ती अतिक्रमणात आहे आणि याच्यासाठी खातरजमा करण्याच्या करिता आता आम्ही काय तिथे काय फुटपट्टींना स्केल घेऊन गेलो. ऐका,
एखाद्या विषयावर बोलताना आपण त्याची खातरजमा केली पाहिजे की नाही?
अगदी अगदी बरोबर आहे.
की बाबा ती 9 मीटरच्या आत आहे का बाहेर आहे?
त्याच्यासाठी तर दोन अधिकारी PWDचे त्या ठिकाणी सक्षम अधिकारी त्या ठिकाणी उभे होते.
अहो साहेब, मी माझा प्रश्न तर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना नाही, माझा प्रश्न तुम्हाला आहे.
हा, मग काय आम्ही तिथं टेप लावायचा साहेब?
मग खातरजमा न करता कमेंट पास कशी करता?
मग आता खातरजमा आम्ही करतोच ना. अधिकारी उभे होते ना, जाधव साहेब आणि रायकर साहेब, आमची ती.
म्हणजे अधिकारी म्हणले अतिक्रमण आहे, म्हणजे तुम्ही म्हणाले.
मग तो रस्ता त्यांचा आहे ना.
अध्यक्षांना कधी विचारलं संस्थेच्या की बाबा हे अतिक्रमण आहे का?
अध्यक्षांना म्हणण्यापेक्षा आता ते अधिकारी सांगतात ना वाणी साहेब.
अहो, अधिकाऱ्यांनी आम्हाला कुठेही बाईट दिलेली नाही, त्यामुळे अधिकारी असं म्हणले असं आम्ही म्हणू शकत नाही.
नाही दिले. आम्ही त्यांना असं विचार आहे आमच्याकडे पुरावा, आम्ही त्यांना वधून घेतो ना.
अधिकारी असं म्हणल्याचं तुमच्याकडे काय पुरावा आहे?
आणि काल वधून घेतला आम्ही स्टेटमेंट देताना त्यांना.
अहो, ते तुमच्याशी खाजगी बोलले.
ऐका, हा ऐका, खाजगी नाही, खाजगी नाही, खाजगी नाही. आम्ही त्यांना निवेदन देताना बोललो, आम्ही त्यांना निवेदन देते आणि आमच्या पत्रकारांनी त्यांना फोन लावलेला होता. मी स्वतः फोनवर बोललो. आमचे शेतकरी संघटनेचे बाकीचे पदाधिकारी बोलले, मी स्वतः बोललो.
कुठले शेतकरी संघटनेचे पदाधिकारी?
आपले सह्याद्री शेतकरी संघटनेचे बोलले पदाधिकारी आमचे तिथं होते ना, गणेश गडगे वगैरे.
कोण पदाधिकारी? अजून कोण कोण बोलले?
बाकी नाही बोलले, ते बोलले.
गणेश गडगे बोलले.
हा बोलले.
त्यांच्याकडे शेतकरी संघटनेचं कुठलं पद आहे?
पदबीत नाही, पण एक सक्षम आपली सभासद म्हणून, कार्यकर्ते म्हणून.
कार्यकर्ता आहे.
हा असं
मग तुमची मागणी काय?
आमची मागणी आहे वाणी साहेब, आता ती जी शैक्षणिक संस्थेची जी भिंत आहे, दगडी भिंत, त्या दगडी भिंतीला PW आम्ही असं सांगितलं PWच्या अधिकाऱ्यांना, तर दगडी भिंतीला असा तिरपा स्लोप द्या की जेणेकरून तिची पण मजबूती राहील. मजबूती राहिल्याच्या नंतर तो म्हणजे असा तिरपा स्लोप झाल्याच्या नंतर ती मजबूत होईल, तिचा म्हणजे फाउंडेशन म्हणजे पाया. हा, आणि मजबूत झाल्याच्या नंतर आता ही नवीन नवीन भिंत आहे ना, ते काढून टाकण्यात यावी, असं आमचं म्हणणं, आमच्या अशी विनंती आहे.
तो तिरका सपोर्ट दिल्यावर अगोदरची जुनी भिंत पडणार नाही याबाबतचं तुम्ही कुठल्या अभियंत्यांचं ओपिनियन घेतले?
हा हा आता अभियंते त्यांचे टेक्निकल वापरून त्या पद्धतीने करतील ना, तिरका स्लोप कसा द्यायचा, काय बेसनी द्यायचा, कसा मजबूत द्यायचा, ते आहेत की अधिकारी, इंजिनियर आहेत ना.
तुम्ही संस्थेशी, तुमच्याच गावची संस्था आहे, शिक्षण संस्था आहे, मग तुम्ही त्या संस्थेशी का बोलला नाही? आपण एका संघटनेचे अध्यक्ष आहात.
हा. आता विषय असा आहे की संस्थेचे पदाधिकाऱ्यांनी तसं अतिक्रमण करायलाच नाही ना पाहिजे असं मी या मताचा माणूस आहे ना. आमचं तर म्हणणं असं आहे ना.
आता काल त्या ठिकाणी अतिक्रमण आहे असं गृहीत धरून जेसीबी पण आणला होता.
आणला होता, हो हो हो.
अधिकाऱ्यांचं म्हणणं असं आहे का तो जेसीबी आम्ही आणि उपस्थित सगळ्या मान्यवरांनी मागवला होता.
हा ग्रामस्थ ग्रामस्थ.
जेसीबी तुम्ही पण आणला होता?
नाही, ग्रामस्थ सगळ्यांनी.
तर तुम्ही पण आणले ना?
हा, आम्ही आलो ना, ग्रामस्थ म्हणून आलो ना आम्ही.
जेसीबी मागवण्यात तुमचा पण सहभाग?
हो, ग्रामस्थ म्हणून.
मग आता ग्रामस्थ म्हणून जर जेसीबी आला तर जर अतिक्रमण आहे असं तुमचं म्हणणं आहे, तर ते अतिक्रमण न पाडता सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी जेसीबी घेऊन हात हलवत परत का गेले?
नाही, हात हलवत नाही, हात हलवत असा विषय नाही वाणी साहेब, एक समझोता झाला. ती जी संस्थेची
अहो, जर अतिक्रमण आहे, समझोत्याचा प्रश्न कुठे येतो?
ऐका, अतिक्रमण आहे हे समजा असं 100% गृहीत धरून चला, असं असं सिद्ध.
आम्ही नाही धरत, तुमचं म्हणणं आहे अतिक्रमण.
ऐका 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 ऐका, मला बोलू द्या. अतिक्रमण आहे म्हणजे काय लगेच हटवायचं? 4-2 दिवस, 8 दिवस?
तुम्हीच मशीन घेऊन आले होते.
ग्रामस्थ आले ते.
मग आधी तुम्ही संस्थेशी का बोलले नाही की बाबा संस्थेने काही खुलासा केलाय का, त्याच्यावर सार्वजनिक बांधकाम खात्याने काही उत्तर दिलंय का, किंवा नोटीस नेमकी काय काढली?
आता संस्थेचा विषयच नाही ना आमचा. आमचा विषय डायरेक्ट पीडब्ल्यूच्या अधिकाऱ्यांशी होता.
अहो, मग जर पीडब्ल्यूडीचे अधिकारी जर अधिकारी
अधिकाऱ्यांशी आम्ही चर्चा केली. आणि मग अधिकारी संस्थेची चर्चा करतील ना.
अधिकारी जर अतिक्रमण काढायला आले होते तर ते न काढता परत का गेले?
मग साधक बाधक चर्चा झाली ना त्याच विषयात.
काय मांडवली झाली?
संस्थेच्या नाही नाही, मांडवलीचा विषय नाही हो. झाली.
मग काय झालं मग?
ऐका, मी सांगतो ना सगळं. सगळे पत्रकार होते, फक्त तुम्ही नव्हते, सगळे पत्रकार होते.
साहेब, माझा प्रश्न तुम्हाला सरळ आहे.
बर हा.
कोण होतं नव्हतं मी हे विचारलं नाही.
बर हा.
माझा प्रश्न असा आहे, जर अतिक्रमण आहे असं तुम्ही प्रूव्ह केलं, तुम्ही स्वतःच ठरवलं किंवा कदाचित असेल पण
बरोबर आहे. प्रूव्ह नाही केलं. अधिकारी होते, ते म्हणले आमच्या अतिक्रमणात आहे.
अधिकारी तुम्हाला म्हणाले, मग आता जर तुम्ही जेसीबी घेऊन आले होते, मग ते न काढता पुन्हा तसेच का गेले?
हा, आम्हाला बोलले. हा, ग्रामस्थ. सांगतो ना तिथं काय विषय झाला, सांगतो ना, तेच सांगतो ना सविस्तरपणे. आता शैक्षणिक संस्थेचे अधिकारी, त्या पदाधिकारी, अधिकारी म्हणजे पदाधिकारी त्या ठिकाणी होते. पीडब्ल्यूचे दोन सक्षम अधिकारी होते, वरिष्ठ अधिकारी जाधव साहेब आणि रायकर साहेब, आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने होते. शेतकरी संघटनेचे पण आम्ही सगळेजण होतो. तर मग त्यांचं शेतकरी संघटनेचे मी होतो, ते प्रमोद खांडगे होते, योगेश तोडकर होते, मकरंद पाटे होते, पुन्हा भाऊ वारुळे होते.
तुम्ही कोण कोण होते?
अजून आमचे शेतकरी संघटनेचे ठाकरवाडीचे बरेचसे काही 10, 15, 20, 25 आमच्या विचाराचे लोक आहेत ना, असं काय नाही ना.
पुढे काय झालं?
हा, त्याच्यानंतर मग आता त्यांनी पदाधिकाऱ्यांनी त्यांची बाजू मांडली. शैक्षणिक संस्थेचे पदाधिकारी होते, त्यांनी बाजू मांडली की आमची मोठी पूर्वीची भिंत आहे, तीच खसळण्याची शक्यता आहे, पाया ढसळण्याची शक्यता आहे. ग्रामस्थांनी बाजू मांडली की भिंत अतिक्रमण आहे, याच्यामुळे रस्ते अपघात होऊ शकतो, मग ही भिंत तर काढायला पाहिजे. मग त्यांनी असं साधक बाधक चर्चा अशी झाली की त्यांना पीडब्ल्यूडीच्या म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या पदाधिकाऱ्यांना सांगितलं आम्ही, ग्रामस्थांनी सांगितलं, पदाधिकाऱ्यांनी सांगितलं, हिला तिरपा सपोर्ट द्या. विषय असा झाला की हिला तिरपा सपोर्ट द्यायचा. मग तर कसा द्यायचा, कोणत्या
अधिकाऱ्यांना ते मान्य होतं का तिरका सपोर्ट?
तिरका सपोर्ट तर त्यांना मान्य झालाच असं समजून चालायचं, 99% झाला.
ते म्हणाले का तिरका सपोर्ट?
चालेल.
हा, असे बोलले बोलले ते पॉझिटिव्ह थिंकिंगमध्ये, पॉझिटिव्ह थिंकिंगमध्ये ते आहे. तिरपा सपोर्ट कसा टेक्निकल पद्धतीने द्यायचा, कोणत्या पद्धतीने द्यायचा, ते आता देतील. तो त्यांचा त्यांचा एक तांत्रिकाचा भाग आहे.
मला एक सांगा, अतिक्रमण काढायला तुम्ही मशिनरी घेऊन येता आणि नंतर चर्चा झाली, मग परत माग गेले, हे उत्तर पटतंय का?
बोला. आता हे उत्तर माझं आता कसं आहे, शैक्षणिक संस्था ही आपली गावाचीच आहे.
मग आधी चर्चा का नाही केली की उद्या आम्ही ती ते काढ?
आम्ही केले ना.
नाही नाही, ऐका, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आणि तुम्ही जेव्हा मशिनरी घेऊन येता म्हणजे पूर्ण तयारीमध्ये येता. मग ते काढण्यापूर्वी संस्थेशी जर बोलला असतात तर हे पुढे जे रामायण घडलं हे घडलं नसतं.
नाही, आता हा निर्णय हा, ऐका वाणी साहेब, हा निर्णय माझा एकट्याचा नाही, सर्व ग्रामस्थ होते ना, शेतकरी संघटनेचे, सगळे शेतकरी संघटनेचे पदाधिकारी आहे, बरोबर आहे.
मशिनरी परत मागे घेऊन जाण्याची वेळ आली नसती ना. तुम्ही त्याचे प्रमुख आहात.
मग आता शेवटी सार्वजनिक विषय हा वाणी साहेब, हा विषय सार्वजनिक रस्त्याचा विषय.
काय ठरलं?
मग आता असं ठरलं की जुनी भिंत आहे, त्याला असा तिरपा सपोर्ट द्यायचा की जेणेकरून ती पण सुरक्षित राहील, संरक्षण त्या पण भिंतीचं होईल आणि त्याच्यानंतर हे जी भिंत आहे नवीन, हे काढायची असं एक ठरलेलं आहे.
असं ठरलंय असं कोण म्हणाले काढतो?
असं अधिकाऱ्यांना आम्ही सांगितलेलं आहे, PWD अधिकारी.
अधिकारी काय म्हणाले?
अधिकारी म्हणले आपण त्याच्यावरती आम्ही करू, तिरपा सपोर्ट देऊ आणि ही नंतर भिंत तर काढावं.
किती दिवसाची मुदत?
त्यांना आम्ही दिली साधक बाधक, त्याच्यानंतर एक 15 एक दिवसाची आम्ही मुदत दिली.
म्हणजे 15 दिवसात जर भिंत निघाली नाही तुमची
हा, मग पुन्हा पुन्हा आम्ही चर्चा करणार ना. सार्वजनिक बांधकामचे जे अधिकारी आहेत, रायकर साहेब असतील किंवा जाधव साहेब असतील, त्यांच्याशी चर्चा करणार ना. काढण्याच्या संदर्भात काढायचे तर ठरलं, भाऊ म्हणले काढायची, मकरंद पाटे म्हणले काढायची, आमचे शेतकरी संघटनेचे योगेश तोडकर असतील, समजा प्रमोद खांडगे असतील, त्यांनी सुद्धा सांगितलं की हे काढायचं म्हणजे काढायचंच. एक
त्या ठिकाणी इतरही लोकांचं जर अतिक्रमण असेल, इतरही लोकांचं जर अतिक्रमण असेल तर ते काढलं पाहिजे का फक्त शाळेचंच काढलं पाहिजे?
हॅलो, करतो तुम्हाला फोन, करतो तुम्हाला फोन, करतो. हा. हॅलो, बोला ना.
शाळेचंच काढलं पाहिजे?
हा हा, दुपारी, हा दुपारी दुपारी, हो हो, करतो हो हो, हा, करा करा करा, ओके ओके हा.
अतिक्रमण फक्त शाळेचंच काढलं पाहिजे? अतिक्रमण फक्त शाळेचंच काढलं पाहिजे?
आता तिथं ग्रामस्थांचा असा विषय झाला, ते जे अतिक्रमण आहे मी तुम्हाला सांगतो, तिथं चौकाचं स्वरूप आहे, शाळेचं गेट आहे, शाळेच्या गेटमधून 1,500 विद्यार्थी, 1,500 नाही, जवळजवळ 5 ते 6 हजार विद्यार्थी जातात येतात, हा जातात येतात, संख्या खूप मोठी वाढली.
जे काय असतील तेवढे.
तिथं ग्रामपंचायतचं कार्यालय आहे, तिथं लोकांची सतत वर्दळ असते. तिकडून नेवकर पूल आहे, नेवकर पूल म्हणजे साहेब असं आहे की वारवाडी गाव हे मोठं शहर आहे, नारायणगाव हे मोठं शहर आहे, यांना दोन्हीला जोडणारा तो पूल आहे नेवकर. तिथं मोठी रहदारी असते. तिकडं दूध डेअरी आहे, सकाळ संध्याकाळ शेतकरी गवळी दूध घालायला जातात, तिथं गर्दी मोठ्या प्रमाणात होती. म्हणजे तिथं एक चौकाचं स्वरूप आहे, चौकाचं स्वरूप आहे आणि ते गर्दी सातत्याने होती. काल परवा आमच्या देखत आम्ही बसलो होतो तिथं समाधान हॉटेलमध्ये चहा प्यायला, तिथे एक मोटरसायकल घसरून गेली आणि एक लहान मुलगा होता, त्याच्या पायाला 2 बोटं फ्रॅक्चर झाली.
ते बाबाला माहिती तो माणूस कोण होता, त्याचा मुलगा कोण होता आणि कोणी धडक दिली.
तुम्ही एका शेतकरी संघटनेचे अध्यक्ष आहात, मग संस्थेशी काही चर्चा केली भविष्यकाळात करणार?
हा, भविष्यकाळात ते जर म्हणले तर आम्ही चर्चा करू ना त्यांच्याशी, काय हरकत नाही. भविष्य काळात जर ते नाही, स्वतःवर नाही, आम्ही PWD, आमचा मुद्दा PWDच्या अंतर्गत तो विषय येतो.
स्वतःहून संपर्क साधणार नाही?
आम्ही PWDच्या अधिकारी
तुमचा जर PWDशी संपर्क आहे मग घटनास्थळी तुम्ही कशासाठी आलेले?
घटनास्थळी मग आता ते म्हणले तुम्ही सगळे ग्रामस्थ उभे राहा, आम्ही तर आहेच म्हणले.
सार्वजनिक बांधकाम खात्याचे जर लक्षात आले हे अतिक्रमण आहे तर त्यांनी स्वतः काढायला पाहिजे. तुम्हाला नागरिकांच्या मदतीची गरज काय?
काढायला पाहिजे, पण ते मग आता ते थोडे टाळाटाळ करायला लागले ना, टाळाटाळ करायला लागले. ते म्हणले रायकर साहेब म्हणले हा हा बरोबर आहे का,
माझा प्रश्न माझा असा आहे की सार्वजनिक बांधकाम विभागाची जी जोखीम अतिक्रमण काढण्याची, तुम्ही लोकांची तिथं उपस्थित राहण्याची आवश्यकता होती का?
काढण्याच्या आईचे होती होती. ग्रामस्थ या नात्याने सगळेच होते, आम्ही पण होतो, शेतकरी संघटनेचे पण आम्ही होतो सगळेजण आणि ग्रामस्थ पण
तुम्ही एकीकडे सांगताय आमचं भांडण सार्वजनिक बांधकाम विभागाशी आहे, मग त्यांनी ती काढायला पाहिजे की नाही?
आहे. हा,
मग तिथं तुमची हजेरीची गरज काय?
काढायला पाहिजे. आता ते चाल ढकल करू ते कर्तव्यामध्ये कसूर, शासकीय अधिकारी कर्तव्यामध्ये कसूर करू शकतात असं काय नाही का त्याला कर्तव्य दक्ष असतात असं काही समजायचं कारण नाही.
म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी कार्यक्षम नाही,
आणि ज्या ठिकाणी ऐका कार्यक्षम नाही असं आम्ही पण म्हणतो ना, सगळेच म्हणतात ग्रामस्थ.
सगळ्यांचं माहित नाही, तुमचं सांगा, कार्यक्षम नाही.
हा नाही काढत नाही, काढत नाही. मी बोललो म्हणलं तुमच्या राजीनाम्याची मागणी मी घेऊ शकतो, करू शकतो आणि 500 सह्या घेईन. रायकर साहेबांना बोललो, रायकर साहेबांना म्हणलं तुम्ही सक्षम अधिकारी आहात आणि तुम्ही कर्तव्यामध्ये कसूर करता, मी तुमच्या राजीनाम्याची मागणी करू शकतो आणि 500 सह्या घेऊ शकतो, 500 नाही 1000 घेऊ शकतो नारायणगावमधून, असं जर असेल तर. ते काय बोलले ना, निरुत्तर झाले आणि शांतपणे ऐकून घेतलं आमचं, निरुत्तर झाले.
जाधव साहेब काय म्हणाले?
जाधव साहेबांशी आम्ही याला चर्चा करायला वेळ कमी मिळाला, पण जाधव साहेबांना म्हणलं भिंत काढावं लागणार बोललो आम्ही.
आता ज्या वेळेस सार्वजनिक बांधकाम विभागाने संबंधित शिक्षण संस्थेला एक नोटीस दिली की बाबा आपण रस्त्यात जे अतिक्रमण केलेलं आहे रस्त्याच्या कडेला ते आपण तात्काळ हटवावे, त्यानंतर संस्थेने सार्वजनिक बांधकाम विभागाला लेखी खुलासा केला.
बरोबर, हो, आठवा, हो हो.
त्या खुलासाचे उत्तर न देता सार्वजनिक बांधकाम विभागाने अशी घाई करणं कितपत योग्य?
नाही, घाईचा विषय नाही. आता ते जे रस्त्यामध्ये अडचण जर आली ना तर मग ते थोडी जरा दूर केलीच पाहिजे ना, अशी आमची पण
साहेब, जर तुम्ही त्यांना लेखी कळवलंय, त्यांनी लेखी उत्तर दिले, ते उत्तर खरं खोटं त्याची खातरजमा करायची, संस्थेला कळवायला हवं असं वाटत नाही काय?
लेखी संस्थेला कळवलं की त्यांनी PWD
संस्थेला पहिलं नोटीस काढलं, त्या नोटीसवर संस्थेने उत्तर दिलं, ते उत्तर दिल्यावर तुमचं उत्तर खोटं आहे, चुकीचं आहे, हे कळवायला नको?
काढलं, दिलंय, हो. कळवलं ना त्यांनी.
नाही कळवलं.
तुम्हाला काय माहिती?
सर, मी पत्र पाहिलंय. कळवल्याचं तुमच्याकडे पत्र आहे?
दाखवा, दाखवा तुम्ही पण मला, मी तुमची क्रॉस घेतो.
साहेब, 100% दाखवणार.
दाखवा लगेच, चला
तुम्ही लावा रायकरांना फोन, लावा रायकरांना फोन.
लावतो. काय काय तुमचं म्हणणं आहे सांगा.
माझं म्हणणं असं आहे की संस्थेला ज्यावेळेस सार्वजनिक बांधकाम विभागांनी नोटीस काढली, ती नोटीस काढल्यावर शिक्षण संस्थेने खुलासा दिला.
काढले, बरोबर आहे.
ते खुलासा दिल्यानंतर सार्वजनिक बांधकाम खात्याने त्या खुलासाला उत्तर न देता डायरेक्ट अतिक्रमण काढायला तुमची मदत घेऊन जेसीबी घेऊन आले.
बरोबर आहे.
जर त्यांनी संस्थेला लेखी कळवलं होतं संस्थेने, ते आहे का नाही विचारा तुम्ही.
तो त्यांचा अधिकार आहे. ऐका वाणी साहेब, तो त्यांचा अधिकार आहे, त्यांचा अधिकार आहे.
सर, विचारा तुम्ही, आहे का अधिकार?
आता ते ऑफिशियली नाही ना, आता 5:30 पर्यंत आपण फोन करू शकतो.
साहेब, ट्राय करा.
नाही नाही, 5:30च्या नंतर ते कसं आहे, सरकारी अधिकारी 5:30च्या नंतर फोन करणं हे आपलं चूक आहे.
साहेब, तुम्ही एक शेतकरी संघटना चालवता, जर एखाद्या संस्थेने लेखी उत्तर दिलंय तर त्याच्या उत्तराची खातरजमा न करता
बरोबर आहे. मी त्यांना फोन करणार ना, तुम्ही खातरजमा न करता तिथं तुम्ही अशी ऍक्शन काय घेतली आम्ही सांगितल्याच्या नंतर. पण आता आता किती वाजलेत, किती वाजलेत आता? आता थांबा मी, नाही नाही ऐका, ट्राय नाही करायचा.
ट्राय करून बघा.
आता वाजले 7:30, साडे पण तो नाही नाही आधी नाही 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 तो राजीनाम्याची मागणी आम्ही कधी करायला गेलो?
तुम्ही त्यांच्या राजीनाम्याची मागणी करू शकता, तर त्यांना फोन का करू शकत नाही
5 वाजता, 5:30 ऑफिस बंद होते. अनऑफिशियली काम आपण करणारच नाही ना, गैरकाम कधी आमच्याकडून होणार नाही. आमच्याकडून जे काम होईल ना ते लिगली होईल साहेब, आणि ते कायद्याच्या अधिकारात होईल.
तुम्ही?
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.